तर नमस्कार मित्रांनो, इंडिया वर्सेस श्रीलंका T20 संपले आणि लय लवकर संपले. तुम्हाला माहिती आहे की मला लगातार एक दोन मॅचेस तर लगातार होत्या आणि एक दिवसाबाद एक मॅच होती. त्यानंतर आपल्या हे जे सिरीज होती हे खूप महत्त्वाची होती, कारण तुम्हाला माहिती आहे की T20 world cup Bharat जिंकला आणि त्यामध्ये आपल्याला माहीत आहे की आपले तीन सिंह म्हणजे रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांनी T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. त्यानंतर ही मालिका यासाठी महत्त्व होती कारण की हा नवीन संघ आहे आणि या संघाचा जे captain आहे ते म्हणजे सूर्यकुमार यादव आणि कोच आहे आणि गौतम गंभीर. त्याने ही मालिका खूप महत्त्वाची होती. आणि तर आपण असं म्हटलं की ही T20 3-0ने जिंकून आपल्याला हे माहीत कळलं की आता फ्युचर, आपलं भविष्य जे आहे टीम इंडियाचं ते उज्ज्वल आहे. कारण की तुम्ही पाहू शकता की बॉलर, बॅट्समन आणि फिल्डिंग हे तीनही फॉर्मॅटमध्ये चांगले खेळले. पहिले आपण करू की फिल्डिंगची, तर फिल्डिंग महत्त्वाची आहे. फिल्डिंग ठीकठाक झाली, एक नंबर. कारण की तुम्हाला माहीत आहे गौतम गंभीर आणि फिल्डिंग आणि बॉलिंग तर सगळ्या ह्याच्यात गौतम गंभीरचं ठीकठाक राहते. त्यानंतर बॅटिंग वन नंबर होती आणि बॅटिंग कुठं ना कुठं सर्वात चांगली केली. आणि त्यानंतर बॉलिंग तर आपण म्हणायचंच नाही. तुम्हाला माहिती आहे की बॉलिंगचा काही विषयच नाही. तर गौतम गंभीर, तुम्हाला माहिती आहे गौतम गंभीरचा एरिया आहे म्हणजे बॅट्समन पण बॉलिंग करणार, त्यात काही विषय नाही. जो I personally मला जर वाटलं की कोणता सामना जो चांगला झाला तो म्हणजे थर्ड T20, तो सगळ्यात आवडला असेल तो. आपण असं म्हटलं की सूर्यकुमार यादवनं तिन्ही मॅचमध्ये एकदम आणि मला वाटते की एक नंबर कामगिरी केली आहे. तुम्ही पाहू शकता की सूर्यकुमार यादव, रोहित शर्माचा हे झाला बाद T20मध्ये सूर्यकुमार यादवनी खूप काही तुम्हाला जर आखरी जो थर्ड T20 होती, हा सामना असायला पाहिजे होता. कारण की असे जे तिसऱ्या T20 situation आली, परिस्थिती आली, तशी परिस्थिती पुढं पण येणार होती. त्यामध्ये 30 बॉलमध्ये 30 रन पाहिजे होते. मी जेव्हा मॅच पाहत होतो तेव्हा मला फायनलची फिलिंग वाटली की जेव्हा 30 बॉलमध्ये 30 रन पाहिजे होते आणि तिथं भारतनं जो वर्ल्ड कपमध्ये मॅच काढला होता तसाच सूर्यकुमार यादवने काढला ना. मी सूर्यकुमार फोनमध्ये पाहत होतो तेव्हा सलाम ठोकला की मला माहीत आहे की हा 2026चा जो T20 world cup होणार आहे तो भारत नक्कीच जिंकणार आणि असं मला वाटते. त्यानंतर सूर्यकुमार यादवनी असं स्टेटमेंट दिलं की त्यांना captain नाही बनायचं आहे, मग त्यांना leader बनायचं आहे. कारण की leader जो मग बंद्या संघाला एकत्र आणून आपलं 100% देतात आणि त्या मॅचमध्ये आपलं 100% देऊन ते मॅच जिंकवतात. तर त्याप्रकारे सूर्यकुमार असं स्टेटमेंट दिलं. आणि ज्या प्रकारे आखरी तिसऱ्या T20मध्ये आखरी 2 ओव्हरमध्ये जे बॉलिंग झाली, म्हणजे सूर्यकुमार यादव आणि रिंकू सिंग ही खरी अविस्मरणीय आहे आणि तो क्षण मला खूप चांगला वाटला, तुम्हाला पण वाटला असेल आणि कुठं ना कुठे भविष्यासाठी चांगला आहे. तर बस आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. आम्ही अशा क्रिकेट रिलेटेड आपल्या मराठी मातृभाषेमध्ये टाकत असतो. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.